Monthly running cost of Ertiga V X I C N G ही जबरदस्त कम्फर्टेबल एम पी आहे. ऑन रोड प्राइस आहे तेरा लाख रुपये मुंबईमध्ये. लोन ऐंशी टक्के केलं, म्हणजे दहा लाख चाळीस हजाराचं लोन केलं नऊ पर्सेंट न सात वर्षासाठी, तर ई एम आय येतो सोळा हजार सातशे तेहतीस रुपये. डाऊन पेमेंट बनते दोन लाख साठ हजार रुपये. फ्युएल कॉस्ट असेल मित्रांनो हजार किलोमीटर गाडी चालवण्यासाठी, मायलेज आपण पकडूया वीसच, कारण सिटी आणि हायवे मिक्स करूया. C N G price tentative नव्वदचं पकडूया, म्हणजे पन्नास किलोच्या आसपास गॅस लागेल हजार किलोमीटर गाडी चालवायला. म्हणजे प्राइसिंग किती आलं? चार हजार पाचशे रुपये. बाकी खर्च पकडा, टोल टॅक्स पाचशे रुपये पकडा, पार्किंगचे हजार रुपये पकडा, टायर पकडू शकता एक पाचशे रुपये, म्हणजे चार वर्षाला चेंज कराल, चोवीस हजार रुपयाचे टायर टाकले तर पाचशे रुपये महिना येतात. सर्व्हिस पकडा मित्रांनो सहा हजार रुपये इयरली, म्हणजे महिना झालं पाचशे रुपये. पाच वर्षाचं टेंटेटिव्ह आपण कॉस्ट घेतली तीस हजार रुपये. तर इन्शुरन्स पकडा वीस हजार रुपये इयरली, एन सी बी गेला तर तो अलग राहील, म्हणजे सोळाशे सदुसष्ट रुपये इन्शुरन्स झाले. वॉशिंग पकडा मित्रांनो सहाशे रुपये. तर टोटल मंथली रनिंग कॉस्ट हजार kilometre Ertiga V X I C N G चालवण्यासाठी खर्च येतो सव्वीस हजार रुपये. हा एक टेंटेटिव्ह आहे. रनिंग आणि तुमचं मायलेज हे टोटली तुम्ही पकडून रनिंग कॉस्ट हा, मंथली रनिंग कॉस्ट हा चेंज होऊ शकतो, तुम्ही सुद्धा कॅल्क्युलेट करू शकतो. तर शॉर्टमध्ये व्हिडिओ सांगितलेला आहे. गाडी घेताना नक्की तुम्हाला कामाला येईल, नक्की तुम्हाला हा फायदेशीर ठरेल. युजफुल व्हिडिओ आहे, सर्वांसोबत शेअर करा ज्याला Ertiga घ्यायचे. धन्यवाद, जय महाराष्ट्र.